आज शिवाजी पार्क येथे मनसेचा 14वा दिवाळी दीपोत्सव कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे होते. मनसेच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच उपस्थिती लावली आणि राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना उद्घाटक म्हणून आमंत्रित केलं होतं. उद्धव ठाकरे हे आपल्या सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच राज ठाकरे यांचे कुटुंब देखील उपस्थित होते.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावा. धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राज साहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजच्या 13व्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते comment करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.